संध्याकाळचे 6 वाजले, शेळ्या चारू राहिलोय मी. आणि तिथं शेळ्यांपाशी ना पोरं खेळू राहिले, तर आपण खेळ बघायला जाऊ. हा, खेळावर. जोरात कबड्डी सांगायचा. अरे राहू दे, थांब ना. अरे धरला, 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 धरला. धरा, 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 पायाला धरा, धरा पायाला, पायाला धरा, पाय, पाय धरा, पाय धरा, पाय. गेला, निपटला तुमच्याकडून. कावर कबड्डी. हा. ए, चिडकी डाव गेला रे, चिडकी डाव गेला. आला, आला, आला. धरा, धरा, पायाला धरा, पायाला धरा. सोडा, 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 आता सोडा. गेला, गेला, गेला. झाला, झाला, झाला ना रे. सुन्या, कबड्डी सांग जोऱ्यात. जोऱ्यात सांग कबड्डी. काय रे, कबड्डी नाही सांग.